फक्त मिठीत घे. तो बाहेर सोफ्यावर बसून शूज घालत होता. ती, अहो हे घ्या. ती त्याच्यासमोर डब्बा पकडत म्हणाली. तो, ठेव बाजूला. तसे तिने तो डब्बा त्याच्या बाजूला ठेवला. तो, आज यायला उशीर होईल, आजचे माझे जेवण करायची गरज नाही आहे. ती, ठीक आहे. आणि तो निघून गेला. आज लग्न होऊन एक महिना झाला होता. म्हणायला फक्त राजा राणीचा संसार, पण खरंच राजा राणीचा होता का? तिने सगळी किती कामे आवरली आणि आता TV समोर बसली. समोर लावलेली गाणी पाहत होती, पण मनात एक विचार, आज लग्न होऊन एक महिना झाला पण हे जवळ कधी येत नाही. आधी वाटलं अरेंज मॅरेज आहे म्हणून असेल, पण आज एक महिना झाला प्रेमाने बोलणे तर दूर, प्रेमाने पाहत पण नाही. ती म्हणजेच सखी अमन सबनीस अनाथ होती. खूप गोड आणि निरागस अशी साधी सरळ मुलगी होती ती. नाकी डोळे नीट, गोरीपान, लांब सडक काळेभोर केस, गुलाबी ओठ, शरीराने बारीक पण सुंदर होती. स्वभावाने मनमिळाऊ, सगळ्यांशी अदबीने वागणे, खूप बोलणारी. कदाचित हे सगळे पाहून त्याच्या आईवडिलांनी ती सून म्हणून आवडली असावी. त्याचे आईवडील एकेकाळी अनाथ आश्रमामध्ये जात होते. तेव्हा त्यांनी तिला पाहिले, तेव्हाच त्यांनी ठरवले आपल्या अमनसाठी हीच मुलगी त्याची बायको म्हणून योग्य आहे. आणि आज ती त्याची बायको होती. लग्न झाले त्यांच्या 2 दिवसांनी आता गावचे सगळे पाहायचे म्हणून त्यांचे आईवडील गावी निघून गेले. शिक्षण जरी जेमतेम 12वी होते, पण स्वयंपाकाची प्रचंड आवड होती तिला. जेवण खूप उत्तम बनवायची. शिवाय ती मेहंदी आणि रांगोळीही छान काढत होती. तिने पार्लरचाही कोर्स केलेला होता. आता वेळ जात नव्हता म्हणून ती जॉब शोधत होती. तो म्हणजे अमन संदीप सबनीस. मध्यम बांधा, मध्यम उंचीचा, सावळा रंग, दिसायला अगदी राजबिंडा होता. त्याचे ग्रॅज्युएशन झाले होते. अमन एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये मॅनेजर होता. स्वभाव तसा शांतच होता. कामाशी काम ठेवायचा, बोलणे फार कमी असायचे. रात्री 9 वाजता ती जेवली आणि सगळे आवरले. थोडा वेळ TV पाहिला आणि मग बेडरूममध्ये जाऊन झोपली. तो रात्री 1 वाजता आला. फ्रेश होऊन तिच्यापासून अंतर ठेवून तो झोपी गेला. हे रोजचेच झाले होते. तिनेही डोळ्यात आलेले अश्रू पुसले आणि दुसऱ्या बाजूला चेहरा करून झोपून गेली. दुसरा दिवस रविवार होता. सकाळी तिला जाग आली तशी ती उठली. बाजूला तो झोपलेला दिसला. शांतपणे झोपून होता. 5 मिनिटे ती त्यालाच न्याहाळत होती. रोजचा तिचा असाच दिनक्रम असायचा. त्याच्या आधी उठायची आणि अशीच त्याला 5-10 मिनिटे पाहत बसायची. थोड्या वेळाने उठली. तिने तिचे आवरले. आज तिने मुद्दाम साडी नेसली. धुतलेले केस क्लिपमध्ये अडकवून ती चहा नाश्ता बनवायला गेली. त्याला आवडतात म्हणून तिने साबुदाण्याचे वडे बनवले. एके बाजूला चहा पण केला. इतक्यात तोही आवरून बाहेर आला. दरवाजाला लावलेले वर्तमानपत्र घेऊन डायनिंग टेबलवर बसत तो वाचू लागला.
तिने नाश्ता आणि चहा आणून त्याच्यासमोर ठेवले. त्याने लगेच खायची सुरुवातही केली. त्याने तिच्याकडे पाहण्याची तसदीही घेतली नाही. तसा तिचाही हिरमोड झाला आणि ती किचनमध्ये येऊन तिथेच बसून तिने नाश्ता आणि चहा घेतला आणि ती दुपारच्या जेवणाच्या तयारीला लागली. इतक्यात त्याने आवाज दिला, अमन, माझे जेवण बनवू नकोस, मी बाहेर जात आहे. असे म्हणून तो आत बेडरूममध्ये निघून गेला. तिला हे आता नेहमीचे झाले होते. प्रत्येक रविवारी तो बाहेर जायचा. कुठे जात आहे हे त्याने कधी सांगितले नाही, नाही तिने विचारले कधी. तिने तिच्यापुरती खिचडी बनवली. दुपारी 2च्या सुमारास तो तिच्यासमोरून घराबाहेर पडला. पण तो एका शब्दाने देखील बोलला नाही निघतो म्हणून. तसा तो आजपर्यंत कधी बोलला होता जे तो आज म्हणणार होता? आज नेमका तिच्या जीवाभावाच्या मैत्रिणीचा शिवन्याचा कॉल आला. लग्न होऊन महिना झाला तरी सखी तिला भेटायला तयार होत नव्हती. शेवटी तिच्या हट्टापुढे सखी तिला भेटण्यासाठी तयार झाली. ती अजून किती टाळणार होती? कोणतीही मैत्रीण हा प्रश्न जरूर विचारते, कशी आहे लग्नानंतरची लाईफ? आणि तिला ह्याचीच भीती होती. शिवाय तिचीही जवळची मैत्रीण असल्यामुळे ती हिला चांगलीच ओळखून होती. जेवून भांडे आवरून ती तयार व्हायला खोलीत निघून गेली. छान असा अनारकली ड्रेस घालून साधा सिंपल मेकअप करून ती घराबाहेर पडली. शिवन्या भेटल्यावर दोघींनीही एकमेकींना कडकडून मिठी मारली. लग्न झाल्यापासून ती तिला भेटली नव्हती म्हणून आता थोडी भावनिक झाली. त्यामुळे तिच्या डोळ्यात अश्रू आले. शिवन्या, काय गं वेडे, रडतेस काय? तुला काही त्रास तर नाही ना? तिला बाजूला करत ती म्हणाली. सखी, अगं नाही, आपण खूप दिवसांनी भेटत आहोत ना, त्यामुळे हक्काची अशी तूच आहेस म्हणून जरा. शिवन्या, मी नेहमीच असणार तुझ्यासाठी, त्यामुळे नो रोना धोना. तिचे डोळे पुसत ती म्हणाली. सखी, हो गं. शिवन्या, बाकी तुझी मॅरेज लाईफ कशी चालली आहे? सखी, मस्तच. ती उसने हसत म्हणाली. दोघीही आता डॉमिनोजमध्ये जाऊन बसल्या. खूप दिवसांनी आज पिझ्झा पार्टी करावी म्हणून तिकडेच गेल्या. दोघीही कोक पीत मनभरून खाल्ल्यावर बाहेर पडल्या. जवळच एक गार्डन होतं, तिथून तिथेच निघून गेल्या. गप्पा मारत एक राऊंड मारल्यावर त्या एका बेंचवर येऊन बसल्या. पाठच्या बेंचवर एक कपल लव डवी गप्पा मारत होते. ते त्यांना ऐकू येत होते थोडेफार. मुलगी, बेबी तू माझ्यावर खूप प्रेम करतोस ना? मुलगा, हो. मुलगी, बेबी मी काय म्हणते, नेक्स्ट वीक माझा ग्रुप गोव्याला जात आहे. मुलगा, मग? मुलगी, मग यावेळेला सुद्धा तू येशील ना माझ्यासोबत? मुलगा, बघू, सुट्टीचं पाहावं लागेल. मुलगी, ते काही मला माहीत नाही, तू माझ्यासोबत मला हवा आहेस. का तुला तुझ्या बायकोला सोडवत नाही आहे? मुलगा, स्टॉप it Leena, आता ती आपल्यात कुठून आली? तिचं नावही नाही घ्यायचं, मी तिच्याशी साधं बोलतही नाही आणि तू आहेस की नको ते संबंध जुळवते आहेस. हे संभाषण ऐकून दोघी आता एकमेकींकडे आश्चर्याने पाहू लागल्या.
दोघीही तिथे न पाहता उठून गार्डनबाहेर निघाल्या. शिवन्या, कसला नालायक माणूस आहे, लग्न झालं तरी अफेअर करतोय. सखी, हो ना, आणि जर ह्याच्या आयुष्यात जर आधीच कोणी आहे तर बायको झालेल्या मुलीचं आयुष्य तरी का उद्ध्वस्त केले याने? किती निर्लज्ज माणूस आहे. हे बोलून तिलाही आठवले, आपला नवरा तरी आपल्याशी कुठे नीट आहे, ना बोलतो ना काही. कदाचित त्याचे असे काही नसेल ना? नाही नाही, शक्यच नाही. पण जर असेल तर? नाही नाही, असे काही नसेल, आजच विचारते, टेन्शनच नको. शिवन्या, जाऊ दे सोड, आजची दुनियाही अशीच आहे. पैसावाला मुलगा न बघता एखादा प्रामाणिक मुलगा शोधेन मी माझ्यासाठी. सखी, तुला कसं कळलं तो पैसावाला आहे? शिवन्या, अगं थोडीफार एका बाजूने त्याची झलक दिसली. आणि मुलगी अगं कसली हायफाय आहे, श्रीमंतीची कोणती मुलगी गरीब मुलाच्या प्रेमात पडेल? सखी, ते तर आहे गं, जाऊ दे, चल आता भाजी घेऊन मार्केटमधून. दोघीही भाजी घ्यायला मार्केटमध्ये गेल्या. तर मित्रांनो, कसा वाटला या कथेचा भाग कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.